सातारा जावलीमध्ये मला शंभर टक्के यश मिळणार असून मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करून योग्य उमेदवाराला संधी द्यावी असे आवाहन शिवेंद्रराजे भोसले यांनी केले असून आज सकाळी सहकुटुंब त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. नक्कीच शिवेंद्रराजे भोसले यांचा विजय निश्चित असून आम्ही प्रचार दरम्यान तो पाहिलेला आहे. जेव्हा आपण मतदान करतो तेव्हाच आपल्याला तक्रार करण्याचा अधिकार असतो, त्यामुळे सर्व नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन यावेळी सौ वेदांतिकाराजे भोसले यांनी केलं असून महाराजांवर जनतेचं प्रेम असून महाराजांनी जनतेसाठी खूप केलं आहे असं यावेळी बोलताना शिवेंद्रराजे भोसले यांची कन्या मृणालिनी भोसले यांनी व्यक्त केलं आहे.
आणि तो इतके दिवस आता सगळेजण प्रचारात आहेत.
मतदान केलेलं आहे, काय सांगाल? सातारकरांना काय आवाहन करताल?
खात्री तर हंड्रेड पर्सेंट आहे बाबांच्या निवडून यायची आणि चांगला विजय होईल ही देखील खात्री.
माझी माझं आव्हान हेच आहे की सर्व सातारकर आणि जिल्हावासियांनी आपला मतदानाचा हक्क म्हणजे बजावला पाहिजे.
एकंदर हा सगळा प्रचारातला अनुभव कसा होता, काय होता, काय सांगाल?
माझं आव्हान हेच आहे की सगळ्यांनी बाहेर पडा, मतदानाचा हक्क बजवा.
ॲक्च्युली आता इतके इलेक्शन्स केले बाबांच्या जवळजवळ पाच इलेक्शन्स केसर, माझे स्वतःचे पण ही इलेक्शन वेगळी म्हणजे ही आमच्या हातातलीच नव्हती, लोकांच्याच हातात घेतलेली इलेक्शन होती.
आज इलेक्शन कमिशन, प्रशासन सगळेच एवढं प्रबोधन करतात मतदान होण्यासाठी, तेव्हा आपण आपला अधिकार जो आहे तो वापरला पाहिजे. कारण शेवटी तुमच्या एका मतानं तुम्ही विधानसभा मतदारसंघ, जिल्हा, राज्य ह्याचा
म्हणजे ही वन मतलब आमचा काही से होता पास्टचा, लोकांनीच सगळं ठरवलेलं.
मृणालिनी राजे पण आपल्या समवेत आहेत, आपण मतदानाचा हक्क बजावला, काय सांगाल?
निर्णय करायला जाणार आहे. त्यामुळं शंभर टक्के मतदानाचा हक्क सर्वांनी बजवावा हेच आव्हान मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना करू इच्छितो.
चांगलं वाटलं, म्हणजे असं सगळ्यांना इकडे बघून चांगलं वाटलं. आता बाकी खूप सगळे लोक आले आहेत, तुम्ही बघू शक बघू शकता मागे.
बाबा, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
नाही, मला माझ्या इथं सातारा जावळीमध्ये शंभर टक्के मला यश मिळणार आहे हे याची मला खात्री आहे.
आणि पूर्ण इलेक्शनच्या टाइमला तसंच वाटलं की सगळे आमच्या महाराजांच्या मागे आहेत, त्यांच्या पाठीशी आहेत. तर चांगलं वाटलं सगळ्यांना बघून.
So you are you are a youngster, तुम्ही यंगस्टर्स लोकांना अपील कसं करणार की या वोटिंग करा म्हणून, काय सांगाल?
जिल्ह्यातसुद्धा मला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार हे आमचे जिल्ह्यातले जे आहेत ते सगळे उमेदवार आमचे विजयी होतील.
यंगस्टर्सला अपील म्हणजे आपण आता कॅन्डी स्टँड वगैरे स्टार्ट करू शकतो, पण तसं काही करणार नाही.
आज महायुतीला जिल्ह्यात, राज्यात हे इलेक्शन सुरू झाल्यापासून वाढता प्रतिसाद मिळाला आणि परत एकदा राज्यामध्ये महायुती भाजपच्या माध्यमातून भाजपच्या नेतृत्वाखाली सरकार बनवणार ही परिस्थिती शंभर टक्के आपल्याला बघायला मिळेल.
पण असं काही वडापाव वगैरे काही घेऊ शकतो, पण ते चालू. यंगस्टर्सचं काय आहे ना की ह्यावेळेस असं एक अक्नॉलेजमेंट आहे की this is our right to vote, that there is an.
शेवटी आपला देश काय आहे, जो नागरिक असतो तो, म्हणजे you are what your country is, sorry, your country is what you are. जसे नागरिक तसा देश. आणि म्हणून प्रत्येक नागरिकांनी आपलं मत हे दिलंच पाहिजे. कोण माझ्यापर्यंत आला कोण नाही आला हे नगण्य आहे, पण प्रत्येक नागरिकांनी आपलं मतदान हे केलंच पाहिजे. जेव्हा आपण मतदान करतो तेव्हाच आपल्याला तक्रार करायचा अधिकार असतो.
कशी परिस्थिती आहे बाबा?
खूप छान. आम्ही प्रचार इतके दिवस करत होतो. मला वाटतंय शेवटचा एक आठवडा तर मला असं वाटत होतं की हे इलेक्शन आमच्या हातात नसून लोकांच्याच हातात आहे. म्हणजे असतीच, पण कार्यकर्त्यांच्यातला जो उत्साह होता किंवा ज्या पद्धतीने कार्यकर्ते आग्रह धरून करत होते गोष्टी, की खरंच खूप छान वाटलं आणि नक्कीच हा विजय बाबांचा आहे.
प्रचारात सक्रिय झाले होते.
से.
अम, जसे अ, माझ्या आई म्हणल्या, शेवटी असं वाटत नव्हतं की म्हणजे आम्हाला काय करायचं होतं. सगळ्यांना माहिती होतं महाराजांचं चिन्ह, महाराज काय महाराजांनी काय काय काम केलं आहे त्यांच्यासाठी. पूर्ण आमचं सांग सातारा, जावली, शिर्डी, शेंद्रे सगळीकडे जिकडे गेलेलो त्यांना माहिती होतं की महाराजांचा त्यांच्या महाराजांचं त्यांच्यावर प्रेम आहे, महाराजांनी त्यांच्यासाठी कष्ट केले आहेत. तर असं वाटत नव्हतं की जास्ती म्हणजे महा महाराजांच्या हातात काय होतं, तर सगळं त्यांच्या आपल्या जनतेच्या हातात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.